हाय फ्रेंड, कशा आहेत तुम्ही? मी मस्त आहे. माझी जरा तब्येत बरी नव्हती म्हणून मी व्हिडिओ केले नाही. आता आली आहे सोलापूरमध्ये. आणवलं माझ्या थालीपीठे खायचेत म्हणून मी त्याला मेथीचे थालीपीठे करणार आहे. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. डाळीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि ज्वारीचं पीठ आहे. आणि हे बघा मेथी इथं चिरून ठेवलेलं आहे, कांदा चिरून ठेवलेला आहे. मी आज थालीपीठे करत आहे. हे बघा, याच्यात आता सगळं हे मिक्स करून घेणार आहे. असं सगळं मिक्स करून घेणार आहे. हे मेथी आहे, कांदा पण टाकून घेणार याच्यात. मीठ टाकत आहे. मीठ टाकत आहे याच्यात चवीनुसार. हळद, थोडेसे जिरे, अद्रक लसणाची पेस्ट, ते सगळं मिक्स करून घेणार आहे. असं सगळं मिक्स करून आता थोडंसं पाणी घालून तिंबून घेणार आहे. हे बघा, असं मळून घेतलं आहे. थोडंसं त्याच्यावर तेल टाकते. 5 मिनटं असंच ठेवणार आहे. 5 मिनटाने मग करणार आहे थालीपीठ. हे बघा, असं कपडा घेतला आहे, छोटासा रुमाल घेतला आहे, त्याच्यावर आता थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बघा, असं थापा. हे बघा, अशी झालेली आहे माझी. तवा गरम होतोय इथं.
देखो यार, जिंदगी का कोई भरोसा नहीं, पता नहीं कब फोटो पे हाथ चढ़ जाए।
हे बघा अशी झालेली आहेत. मी पहिल्यांदाच केलेली आहे. हे बघा दुसरी केलेली आहे. आता तव्यावर टाकून घेते मी. हे बघा दुसरी पण टाकून घेतलेली आहे. मी थालीपीठे पहिल्यांदाच केलेली आहे. माझी रेसिपी पहिलीच आहे. हे आणवसाठी बनवते मी सप्पक. हे बघा दुसरी पण अशी झालेली आहे. हे बघा गोल काय आले नाहीत, पण माझा प्रयत्न मी केलेला आहे. थालीपीठे मी पहिल्यांदाच केलेली आहे. ही बघा ही थोडीशी गोल झाली. करत करत शिकले बघा मी पण. हे बघा
पाणी आलेलं आहे. आज पाणी आलेलं आहे. चारून ही करत आहे.
ही मेथी
अनव म्हणल्यासारखं पाणी पण आलेलं आहे.
चालले बघा मस्त थालीपीठ.
थालीपीठे माझे चालू आहेत. स्वयंपाक संध्याकाळचा माझा विचार थालीपीठे आणवसाठी माझ्यासाठी बनवलेला आहे. मी थालीपीठे करत आहे. बघा असे पाणी सुटलेलं आहे. पहिलं थालीपीठे करून मग पाणी भरावं म्हणून चाललेलं आहे माझं. हे बघा गोल असं मस्त झालेली आहे.
पाणी सुटलेलं आहे. पाण्याचे गडबड आणि थालीपीठाची गडबड. ले बघा चिकट चिकट गोल.
मोटरवरती लावलेलं आहे. पाण्याची टाकी वरली भरलेली आहे बघा, त्याचाच आवाज येतोय. पाणी भरत भरत थालीपीठे माझे चालू आहेत. हे बघा असे टाकीच्या पाणी भरलेलं आहे वरले बघा थालीपीठे असे झालेले आहेत.
हे बघा थालीपीठ माझे.
किती छान थालीपीठ बनवली.
मस्त आहेत पिल्लू थालीपीठे.
हा, पण हे काय केली? आता मला खाऊ घाल.
ओके बाळा, चल मी आता तुला खाऊ घालते.
मम्मी, हे किती मस्त पराठा आहे.
पराठा नाही, ते थालीपीठे आहेत बाबू, थालीपीठे आहेत हे बघा.
हा.
मेथीचे थालीपीठे आहेत. मी पहिल्यांदाच माझ्या अणवसाठी बनवलंय.
आता हे बघितलं तुम्ही लाईक, थालीपीठ मस्त झालेली आहे. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Next व्हिडिओमध्ये भेटूया.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटूया.
बाय.
बाय.
भांडे पडलेले आहेत हे बघा, वट्टा गॅस पुसायचे आहेत. स्वयंपाक झाले, जेवण झाले, आता भांडे पडलेले आहेत, आता घासून घेते मी.
मम्मी माझी भांडे.
मम्मी माझी आता भांडे घासत आहे. हे बघा.
पाणी सुटलेलं आहे, डॅडी पाणी भरतायत.
डॅडी पाणी भरतायत.
आणि मम्मी भांडी घासतायत. जेवण झालेलं आहे.
हम्म.
स्टॉप करता, स्टॉप.
चुप.
बघा, वट्टा गॅस पुसून घेतलेला आहे. हे बघा, पाणी भरलेलं आहे.
पाणी भरून घेतलेलं आहे. प्यायचं पाणी भरून घ्यायचं होतं. संध्याकाळीच आमच्याकडं टायमिंग आहे इकडं सोडायचं. 4-5 दिवसांनी पाणी येते. बघा, पाणी भरून घेतलेलं आहे.
पाणी भरलेलं आहे. हे बघा, वट्टा गॅस पुसलेला आहे.
संध्याकाळची वेळ सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. रोजचंच आहे रुटीन हे. असं वट्टा गॅस पुसून सगळं स्वच्छ करूनच पाणी असं भरूनच मी ठेवते.
मग मी पाणी एवढं भरून घेतलेलं आहे बघा,
एवढं पाणी लागतंच आम्हाला.
एवढं पाणी लागतंय दोघांना पण.
मग आम्ही एवढं पाणी भरून झाले सगळे कामं. Good night.